मराठी महाराष्ट्राचा अभिमान, उद्योजकांचा सन्मान. मराठी महाराष्ट्राचा अभिमान, उद्योजकांचा सन्मान.
नमस्कार मॅम, अ, समाचार वाणी आणि Reseal dot in presents Maharashtra Udyog Ratna पुरस्कारामध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि खूप छान दिसताय मॅम तुम्ही.
Thank you so much.
तुमची एक्साइटमेंट पण तुमच्या चेहऱ्यावरती वा- दिसते मला. फारच एक्सायटेड आहात तुम्ही. काय नाव आहे मॅम आपलं आणि आपण कोणत्या शहरातून आलात?
माझं नाव संस्कृती भुरे पाटील and I am from Wardha, Maharashtra.
अच्छा, आणि काय बिझनेस आहे मॅम आपला?
I am a Zumba instructor. मी माझं स्वतःचा फर्म चालवते as a the freestyle fitness dedi to dedicate to womens only.
अच्छा, फक्त वुमेनसाठी. वाव, मस्त. खरंच प्रेरणादायी आहात मॅम आपण आमच्या सर्वांसाठी की आपण एक महिला असून इतकं मोठ्या प्लॅटफॉर्मवरती उभा आहात आणि महाराष्ट्राचा महामंच आहे हा आणि आपला गव्हर्नमेंट रेकॉग्नाइज टायटल आहे. तर काय बोलाल आपण Reseal dot in बद्दल?
Me first of all मी खूप मनपूर्वक आभारी आहे Reseal dot in की त्यांनी मला यावेळेस यावर्षी अ, वर्षाचा पहिल्याच महिन्यामध्ये इतकी मोठी अ, सुवर्ण संधी दिली आहे इथे यायची आणि हे सगळं एक्सपिरियन्स करायची. खूप खूप मोठी अचिव्हमेंट आहे माझ्यासाठी इथे माझं सिलेक्शन झालं यासाठी. आणि अ, वर्धेमध्ये तर ह्या सगळ्या गोष्टी खूप नवीन आहे सध्या आणि मी खूप खूप धन्यवाद करते आहे की इथे मला अ, आमंत्रण दिलं आहे, इन्व्हाइट केलं आहे आणि इथे अ, हे सगळं व्हायची मला सुवर्ण संधी दिली आहे.
नक्कीच. वर्धामधनं आला आहात तर नाशिकमध्ये येऊन कसं वाटतंय?
खूप छान. <laughs> It's famous for द्राक्ष ना.
हो हो, नक्कीच, द्राक्षांसाठी फेमस आहे. आणि जेव्हा आपल्याला हा पुरस्कार जाहीर झाला तेव्हा काय रिॲक्शन्स होते तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये? सहभाग होता का यामध्ये सर्वांचा?
अ, माझे फ्रेंड्स, माझी फॅमिली, माझे इन लॉज, पॅरेंट्स हे सगळे खूप सपोर्टिव्ह आहे आणि ज्या ज्या क्षणी त्यांना माहिती झालं आहे की संस्कृतीने हे अचीव केलं आहे, अ, त्यां त्यांचा आनंद आता हा आभाळापार होता त्या आणि they are very very excited की मला पाहायसाठी की अ, ही अजून काय काय अचीव करते आणि त्यांचं हेच अ, हेच आशीर्वाद आहे की तू पुढे अजून अजून समोर जा. आमचा त्यांचा आशीर्वाद असाच माझ्या मागे राहतो.
नक्कीच नक्कीच मॅम, सर्वांचा आहेच आशीर्वाद आपल्यासोबत. आणि खरं तर फार मोठी संधी आहे मॅम आपल्याला, फार मोठ्या महामंचावरती आज आपण उभा आहात, तर एक्सायटेड आहे की नाही आपण पुढे जाण्यासाठी?
Obviously, I'm so excited.
<laughs> नक्कीच मॅम, आणि कॉंग्रॅच्युलेशन्स तुम्हाला या मंचावरती आलात आणि खूप खूप शुभेच्छा तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी. आणि खरं तर प्रेरणादायी आहात आपण आमच्यासाठी की आपण एक महिलांसाठी जी जिम चालू केलेली आहे.
It's only dedicated for women.
तर
Why? Because वर्धासारख्या छोट्या शहरामध्ये युनिसेक्स जिममध्ये जायला वुमन्स खूप घाबरतात किंवा जातात पण त्यांना त्या गोष्टी कंटिन्यू नाही करतात, because एक स्मॉल सिटीचं एन्व्हायरमेंट पाहून त्या पण कुठे घाबरतात. That's why. तर माझं हे आधीपासूनच स्वप्न होतं. मी पाच वर्ष झाले या इंडस्ट्रीमध्ये आहे आणि अडीच वर्षापासून माझं स्वतःचा फर्म सुरू केलेला आहे आणि खूप खूप चांगला रिस्पॉन्स आहे आणि असाच रिस्पॉन्स असू द्यावा ही ही माझी इच्छा आहे.
नक्कीच नक्कीच मॅम, नक्कीच रिस्पॉन्स येईल आणि आपण फार पुढे जाल हे आमच्या सर्व टीमकडनं आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
Thank you ma'am. Thank you.
The next award category is Best Fitness Studio in Wardha, and the award goes to the Zumba instructor and fitness trainer at the Freestyle Fitness. Can I have Sanskriti Bhure Patil?
Marathi महाराष्ट्राचा अभिमान, उद्योजकांचा सन्मान.